पंतप्रधान मोदी यांनी भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्येल वांगचुक यांची भेट घेतली. भारत भूतान संबंधांच्या संपूर्ण आयामावर चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे. ऊर्जा, क्षमता निर्माण, संपर्क, तंत्रज्ञान, संरक्षण आणि सुरक्षा यासारख्या क्षेत्रात सहकार्यावर चर्चा झाली असून भूतानच्या विकास प्रवासातला प्रमुख भागीदार असल्याचा भारताला अभिमान असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भगवान गौतम बुद्ध यांच्या पवित्र अवशेषांच्या उपस्थितीत उभय नेत्यांनी 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांगछू या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन केलं. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प विकसित केला आहे. या प्रकल्पामुळे भूतानची वीज उत्पादन क्षमता 40% वाढणार आहे. इथून दोन्ही देशांना वीज पुरवठा केला जाणार आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतान नरेश यांच्या उपस्थितीत प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाली. उभय देशांदरम्यान अक्षय ऊर्जा, आरोग्य देखभाल आणि औषध निर्माण तसंच मानसिक आरोग्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्याबाबत 3 सामंजस्य करार करण्यात आले. उभय नेत्यांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण फलदायी चर्चा झाल्याचं परराष्ट्र मंत्रालयाने घेतलेल्या वार्ताहर परिषदेत सांगितलं.